सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी येते, केदारनाथमध्ये हेलिकॉप्टरला अपघात झालेला आहे. ऋषिकेशच्या एम्सहून येणाऱ्या एअर अँब्युलन्सला केदारनाथ हेलिपॅडवर अपघात झाल्याची माहिती समोर येते. हेलिकॉप्टरमध्ये दोन डॉक्टरांसह एक पायलट असल्याची माहिती आहे. हेलिपॅडपासून अवघ्या 20 मीटर अंतरावर हेलिकॉप्टरला अपघात झालेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. चंद्रकांत शिंदे, केदारनाथमध्ये हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची माहिती समोर येते, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर आपण असं म्हणायला पाहिजे की एक मोठी दुर्घटना टळली, कारण हे जे हेलिकॉप्टर आहे हे एअर ॲम्ब्युलन्स होतं आणि ते तिकडे मेडिकल इमर्जन्सीसाठी केदारनाथला जात होतं आणि तिथून ते तिकडे जे रुग्ण आहे त्या रुग्णाला घेऊन पुन्हा ऋषिकेशला येणार होतं.
जी
परंतु हे हेलिकॉप्टर तिकडे ऋषिकेशला हे केदारनाथला जाताना केदारनाथ जिथे उतरायचं होतं त्याच्यापासून थोड्याच अंतरावरती विमानात तांत्रिक हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे ते हेलिकॉप्टर पडलं खाली.
जी जी
मात्र विशेष म्हणजे ह्या हेलिकॉप्टरमध्ये असलेले दोन डॉक्टर आणि पायलट सुरक्षित आहेत, कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
जी
मात्र हाच अपघात जर रुग्णाला घेऊन जात असताना झाला असता तर मग मोठी दुर्घटना झाली असती.
जी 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 धन्यवाद शिंदे सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.